काल दिनांक 21/9/2025ला नागपूर जिल्हा ऑटो चालक मालक महासंघाच्या इलेक्ट्रॉनिक झोन शाखेच्या नवीन फलकाचे उद्घाटन कार्यक्रम नागपूर ट्रेड युनियन काउन्सिलचे अध्यक्ष व संयुक्त महासंघाचे राज्य सल्लागार कामगार नेते भाई जम्मू आनंदजी यांच्या हस्ते व ऑटो रिक्षा संघटना संयुक्त महासंघाचे राज्य कार्याध्यक्ष व नागपूर जिल्हा ऑटो चालक मालक महासंघाचे महासचिव भाई चरणदास वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आल्या. या प्रसंगी आपल्या मार्गदर्शनात भाई चरणदास वानखडे यांनी म्हटले की राज्य सरकारचा मानस ऑटो रिक्षाचा व्यवसाय खतम करण्याचा दिसतोय, कारण एकीकडे ऑटो रिक्षाला सर्व नियम कायदे आहेत. ऑटो रिक्षाला 10,000 रुपयाचा प्रवासी वाहतुकीचा परवाना द्यावा लागतो. दरवर्षी ऑटो रिक्षा फिटनेस नूतनीकरण करावा लागतो. टॅक्स, इन्शुरन्स हे सर्व करावे लागते. हे नाही केलं तर ई चलनच्या माध्यमातून हजारो रुपयाचा दंड ऑटो चालकांकडून शासन वसूल करते. आणि दुसरीकडे स्वस्त प्रवासी वाहतूक व बेरोजगारी दूर करण्याच्या नावाखाली ई बाईक, अवैध ई रिक्षा, ई ऑटो नियमबाह्य सर्रास चालू द्यायचे ही सरकारची पुंजीपती वर्गाला पोषक असलेली दुटप्पी भूमिका आहे. सरकारने ई बाईक टॅक्सीला प्रवासी वाहतुकीची परवानगी देण्याचा निर्णय घेतला आहे. हा अतिशय चुकीचा निर्णय आहे. यामुळे ऑटो रिक्षा चालकांना व्यवसाय मिळणे कठीण होईल. त्यामुळे सरकारने ई बाईक टॅक्सीला दिलेले प्रवासी वाहतूक परवानगीचा निर्णय तात्काळ रद्द करावा, अन्यथा महासंघाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे भाई चरणदास वानखडे यांनी म्हटले. त्याचप्रमाणे शहर दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. नवीन रस्ते, उड्डाण पूल, फुटपाथ मुळे अनेक ऑटो पार्किंग हटविले गेले आहेत. जे ऑटो पार्किंग फलक काढण्यात आले आहेत ते पुन्हा लवकरात लवकर लावण्यात यावे. नागपूर शहर झपाट्याने वाढत आहेत, त्या मानाने ऑटो पार्किंगची खूपच कमी आहे. शासनाने नागपूर शहरात 500 नवीन ऑटो पार्किंग द्यावे, असे या प्रसंगी बोलताना भाई चरणदास वानखडे यांनी म्हटले. उद्घाटन भाषण देताना भाई जम्मू आनंद यांनी म्हटले की सरकार कामगार कष्टकरी जनतेच्या प्रती उदासीन आहे. महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा कायदा आणून संघटनेचा लढण्याचा अधिकार हिरावून घेतला आहे. तो कायदा रद्द करण्यात यावा, यासाठी सर्व क्षेत्रातील कामगार, ऑटो चालक यांना एकत्रित येऊन संघर्ष करणे ही काळाची गरज आहे. त्याचप्रमाणे शहराचा विकास आराखडा तयार होत असताना ऑटो रिक्षा चालक ही सार्वजनिक परिवहन सेवेचा महत्त्वपूर्ण घटक आहे. शहरात ऑटोची संख्या 4% आहे, तरीही ऑटो हा 23% लोकांना परिवहन सेवा देतो. त्यामुळे ऑटो रिक्षासाठी नवीन पार्किंग पॉलिसी शासनाने तयार करावी व नागपूर शहरात सर्व महत्त्वाच्या ठिकाणी सर्व railway station, metro station, bus stand, hospital, mall बाजारपेठा अशा विविध ठिकाणी निशुल्क अधिकृत पार्किंग देण्यात यावी, असे विचार बोलताना चरणदास वानखडे यांनी मांडले. या प्रसंगी शाखेतील नवनिर्वाचित पदाधिकारी, सदस्य यांचे स्वागत करून त्यांना संघटनेचे ओळखपत्राचे वाटप उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या फलक उद्घाटन कार्यक्रमाचे संचालन हिंगणा विभागाचे अध्यक्ष अरविंद धवराळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन महासंघाचे सचिव अजय उके यांनी केले. कार्यक्रमाला महासंघाचे उपाध्यक्ष अरविंद पवार, कोषाध्यक्ष कैलास श्रीपतवार, सचिव अजय उके, हिंगणा विभाग अध्यक्ष अरविंद धवराळ, सचिव प्रल्हाद शेंडे, विभाग उपाध्यक्ष हाफिज अली, दीपक रंगारी, सदस्य दिलीप भोवते, नंदकिशोर गेडाम, दक्षिण विभाग सचिव विनोद राय, इलेक्ट्रॉनिक झोन शाखेचे नवनियुक्त अध्यक्ष विठ्ठल ताजने, सचिव पंकज थोरात, शाखेचे सदस्य ज्ञानेश्वर समर्थ, सूर्यकांत काळे, प्रकाश रंगारी, मारुती काकडे, शरीफ शेख, हरिश्चंद्र तिवारी, दादापुरी, चंदनसिंग ठाकूर, चंद्रकांत फाले, रमेश डहाके, कपिल लिल्हारे, अनिल चौधरी, अष्टशील येवडे इत्यादी अनेक ॲटो मालक चालक उपस्थित होते. अनिकेत कोकणे, अकोला. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्यांसाठी UTV न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.